जत पंचायत समितीवर भाजपची सत्ता, काँग्रेसचा सुपडा साफ, राष्ट्रवादी काँग्रेसने मिळवले यश. जत तालुक्यामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीची आज मतमोजणी झाली. सकाळी दहा वाजता मतमोजणीला सुरुवात झाली. या संपूर्ण मतमोजणीमध्ये जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये नऊपैकी आठ जागा जिंकून भाजपने आघाडी घेतली आहे. तर पंचायत समिती मतदारसंघामध्ये एकूण अठरापैकी बारा जागेवर भाजपने बाजी मारली आहे. तर काँग्रेस केवळ चार जागा मिळाल्या, तर राष्ट्रवादी काँग्रेसला दोन जागा पंचायत समिती मिळाल्या, तर एक जागा राष्ट्रवादीला जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघ मिळाले. असे एकूण नऊ जिल्हा परिषद मतदारसंघ व अठरा पंचायत समितीच्या निवडणुकीची मतमोजणी आता पूर्ण झाली आहे. काही वेळातच पूर्ण आकडेवारी या ठिकाणी येणार आहे. जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भाजपच्या ताब्यामध्ये उमदी, संख, दरीबडची, मुचंडी, बनाळी, डफळापूर, बिळूर, शेगाव हे आठ मतदारसंघ त्यांना मिळालेले आहेत. तर जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालेला आहे. तर पंचायत समिती मतदारसंघ हे भाजपला एकूण बारा मतदारसंघावर त्यांचे उमेदवार विजयी झाले. त्यामध्ये करजगी, संख, गिरगाव, तिकुंडी, मुचंडी, खोजनवाडी, उमराणी, डफळापूर, बाज, शेगाव, कोसारी, येळवी असे मतदारसंघ मिळाले आहेत. तर काँग्रेस पक्षाला चार मतदारसंघ मिळाले आहेत, त्यामध्ये उमदी, दरीबडची, बनाळी, बिळूर. तर राष्ट्रवादी काँग्रेसला माडग्याळ व जाडरबोबलाद पंचायत समिती मतदारसंघ मिळाले आहेत. असे एकूण महाविकास आघाडीला सहा पंचायत समिती मतदारसंघ व एक जिल्हा परिषद मतदारसंघ मिळालेला आहे. तर भाजपला आठ जिल्हा परिषद मतदारसंघ व बारा पंचायत समितीचे मतदारसंघ मिळालेले असून या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचा मात्र दारुण पराभव झालेला आहे. त्यामुळे विजयी उमेदवारांनी या तालुक्यातील अनेक गावामध्ये जल्लोष मिरवणुका काढल्या.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.